असतील. आम्ही जनतेचे सेवक म्हणून अंत्योदय या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत मदत करण्याचं काम, शेवटच्या घटकाला मदतीचा हात देण्याचं काम जर कोणी करत असेल तर हे जनतेतलं मनात आलं, सरकार करतंय. मागच्या काळात दहा वर्ष मोदी साहेबांनी केलं. आणि मित्रांनो, हे राजकीय व्यासपीठ नाही, पण तुम्ही ज्या समितीचे अध्यक्ष आहात, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की आम्ही अध्यक्ष होतो, काही लोक विरोध करता, काही लोक निगेटिव्ह बोलता, आम्ही उत्तर देत नाही त्याचं, कारण आम्हाला बरीच माहिती नसते त्या गोष्टीची आणि आम्ही त्यात जे हा मध्ये हा करतो, ठीक आहे बा मला माहित नाही, त्यांनी केलं मग मी हो म्हटलं. तर मला वाटतं काही गोष्टी तुम्ही अध्यक्ष आहात त्या समितीच्या, आता आपल्याला काही गोष्टी समाजात सांगावं पण लागणार आहे. म्हणजे जसं पंतप्रधान मोदी साहेब मागच्या साठ पासष्ट वर्षाच्या योजना आणि मागच्या दहा वर्षाच्या योजनेचं जर मूल्यमापन तुम्ही केलं, का फरक पडला? कारण मागच्या साठ पासष्ट वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान कधीच झाला नाही. हा हिस्ट्री बघा तुम्ही. पण सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान झाला आणि अंत्योदय म्हणजे मी शेवटच्या घटकाची त्यांना जाणीव झाली, म्हणून मागच्या दहा वर्षात त्यांनी योजना आणल्या. आणि आता सुद्धा मुख्यमंत्री साहेब असतील, दोघी उपमुख्यमंत्री साहेब असतील, सर्व मंत्री महोदय असतील, आज ही लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जी योजना आणली, ज्या लाभार्थी महिला आहे की त्यांना पंधराशे रुपये मदत होते. पण याचा काही गोष्टीला जसं चंदूभाऊ बोलले होते की निगेटिव्ह काही गोष्टी विरोधक प्रचार करता, पण मी मध्य प्रदेशमध्ये स्वतः प्रचाराला गेलो होतो, तिथलं उदाहरण म्हणून मी शेअर करतो आपल्याशी की ज्या वेळेला मी बाजारात गेलो तर ते पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला येत होते ना, तर ते मार्केटमध्ये फिरत होते. आता काही वेळेला निवडणूक काय करता की बा पंधराशे खाली मजूर भेटत नाही, पण मित्रांनो ही गोष्ट हे चक्र आहे फिरणार. त्यांच्या खात्यात पंधराशे आले ते पैसे मार्केटला येत आहे. मार्केटला प्रत्येक आमची ती भगिनी म्हणजे एका कपड्याच्या दुकानापासून तर सोन्याच्या दुकानापर्यंत काही ना काही परचेस करते, म्हणजे हा उलाढाल होते. याच्यात जे आपण बिझनेस म्हणतो ना, बिझनेस ग्रोथ सुद्धा वाढली पाहिजे. तर याला ते कारण पण आहे की गरीबाला मदत पण होते आणि ते मदत होत असताना मागच्या साठ पासष्ट वर्षाचे दारिद्र्य रेषा खालचे जे कुटुंब होते ते वाढत होते, पण मागच्या दहा वर्षात ते कुटुंबाची संख्या आता कमी झाली दारिद्र्य रेषा खालच्याची, ती वाढली कारण अशा योजना आल्या आणि ते दारिद्र्य रेषा खालच्या त्यांची उंची वाढली. म्हणून मला वाटतं या योजना पंधराशे रुपये नाही, या राष्ट्राच्या हिताच्या पण आहे, या जनहितासाठी योजना आहे की त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला आम्ही म्हणतो ठीक आहे बा त्यांना मिळाले, एक अर्धा म्हणतो बा आता मजूर भेटत नाही. पण मित्रांनो पॉझिटिव्ह गोष्टीने आपल्याला मांडता आल्या पाहिजे की हे जनकल्याण योजना आहे. याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने बजेटमध्ये सुद्धा पाहिलं असेल की आपण कोणताच घटक नाही, म्हणजे युवकांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. आता दहा लाख युवकांना रोजगार देणार, दहा हजार रुपये महिना मिळणार आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, की जे आपण अप्रेंटिसशिप म्हणतो ना, म्हणजे मी भाऊ आयटीआय ला गेलो तो सतरा वर्षाच्या मुलाला अप्रेंटिसशिपचा आता पत्र दिलं त्याला, तो सतरा वर्षाचा मुलगा उद्या जर कंपनीत गेला आयटीआय झालेला तर त्याला दहा हजार रुपये पगार मिळणार आहे सतरा वर्षामध्ये, आणि असे दहा लाख रोजगार देणार आहे. आता नवीन जायला मध्ये म्हणजे सुद्धा नोकऱ्या कमीत कमी एक लाख नोकऱ्या केंद्र राज्य सरकार देत आहे. आपल्या जळगाव जिल्ह्यामधून कमीत कमी दहा हजार युवक भाऊ जाणार आहेत नोकरीसाठी आणि जळगाव शहरातले सुद्धा दोन हजार युवक त्याच्यात जाणार आहे. तर मला वाटायचं छोट्या छोट्या गोष्टी की जनतेचं मनात सरकार आलं आणि त्यांनी तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून सर्व अध्यक्षांनाही विनंती राहील की आपण आता आपल्या आपल्या मंडळामध्ये, तालुक्यामध्ये या पॉझिटिव्ह गोष्टींनी की त्याच्याबरोबर मला काल एक पत्रकार सांगत होता की याचा तुम्हाला निवडणुकाला लाभ होईल का, त्याच्यासाठी लाभ का. पण मित्रांनो, आपण वारकरी संप्रदायाचे आहोत. वार महाराष्ट्र हा वारकरी संप्रदाय, परमार्थ बरोबर स्वार्थ हा आपला नारा आहे. त्याच्यामुळे हे परमार्थ करतोय आपण, जनकल्याणाच्या साठी आपण हे परमार्थ करतोय. पण त्याच्यामध्ये आपल्या माध्यमातून जनतेला जोडणं आणि तुम्ही जर सेवा केली तर मला वाटतं सेवेतून नक्कीच आपल्याला यश येतं, लोक आशीर्वाद देतात. पण जनतेपर्यंत आपण जात असताना या पॉझिटिव्ह गोष्टीने जावं लागेल आपल्याला. बऱ्याच वेळेला राजकारणामध्ये उन्नीस वीस होतं, जातीपातीचं राजकारण, ते सर्व बाजूला ठेवून जो काम करेल त्याच्या पाठीमागे उभे राहा ही भूमिका आपल्याला सांगता आली पाहिजे. मतदानाच्या वेळेला जातपात न पाहता जो काम करतोय, जो गरिबांबरोबर आहे, जो शेतकऱ्यांबरोबर आहे, या लोकांना मला वाटतं जनतेने आशीर्वाद द्यावे, हा सुद्धा मेसेज आपल्याला जनतेसोबत मिळावा लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आज जसं पंधराशे रुपये देतोय, अजून जास्तीत जास्त आम्हाला जनतेसाठी काय करता येईल हा सुद्धा मेसेज मला वाटतं आपल्या माध्यमातून जावा अशी आपल्या सर्व अध्यक्षांना विनंती. अजून पालकमंत्री साहेबांचे पुन्हा अभिनंदन करेल की आपण पुन्हा जळगाव जिल्ह्यात काम करत असताना बऱ्याच अडचणी सुद्धा येतात, पण मला वाटतं शेवट आपण अडचणीतून मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. आणि याच्या माध्यमातून आपण सर्व तालुक्यांमध्ये कलेक्टर साहेबांनी आता नियोजन केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या आणणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी. आम्ही सुद्धा महानगरमधून जास्तीत जास्त संख्या आणू, कारण आम्हाला खर्च कमी आणण्यासाठी, आम्हाला लोक जेवण करून येतील त्याचा खर्चही कमी होऊ शकतो, गाड्यांचा खर्च कमी होऊ शकतो. आम्ही जास्तीत जास्त लोक आणण्याचा आयुक्त साहेब आलेले आहेत, आम्ही आमचा प्रयत्न करू. पण मला वाटतं फक्त याचा रिझल्ट आपल्याला आला पाहिजे, कारण ही योजना एवढी आली आणि मी मध्य प्रदेशचा साक्षीदार या गोष्टीचा भाऊ की लोकांनी त्याचा रिझल्ट दिलेला आहे आणि आमच्या भगिनींनी.